शरद पवार आज अहमदनगर दौऱ्यावर असणार आहेत. अकोले विधानसभा मतदारसंघात शरद पवार मोर्चे बांधणी करणार आहेत. तर पक्षामध्ये उभी फूट पडल्यानंतर पवारांचा हा पहिलाच अकोले दौरा आहे. आगामी विधानसभेचं गणित लक्षात घेता पवारांच्या दौऱ्याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. तर जिल्ह्यातील अकोले इथं पवारांच्या उपस्थितीमध्ये शेतकरी मेळावा पार पडणार आहे. शरद पवारांच्या स्वागतासाठी अकोले तालुक्यातील कार्यकर्ते देखील सज्ज झालेत. भाजपचे मधुकर पिचड हे पुन्हा शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये घरवापसी करणार असल्याची चर्चा सध्या जोर धरतीये.
शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये आज अहमदनगर जिल्ह्यातील अकोलेमध्ये शेतकरी मेळावा पार पडतोय. खरं तर हा शेतकरी मेळावा नाही तर कुठेतरी विधानसभेची मोर्चे बांधणी या निमित्तानं दिसते आहे. मी आता कार्यक्रम स्थळी आहे आणि आपण जर बघितलं तर त्यांच्या सभेची जय्यत तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. जवळपास 20 ते 25 हजार लोक बसू शकतील अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. स्वर्गीय अशोकराव भांगरे यांची 61वी जयंती आज साजरी केली जाते आणि या ठिकाणचे राष्ट्रवादीचे जे नेते आहेत अमित भांगरे यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. आणि खरं तर अजित पवारांसोबत गेलेल्या इथले विद्यमान आमदार किरण लहामटे यांना शह देण्यासाठी कुठेतरी हा जो ही जी सभा आहे किंवा हा मेळावा आहे हा महत्वाचा ठरणार आहे. आपल्यासोबत अमित आहे. कशा पद्धतीने आज नियोजन आहे आणि पवार साहेबांचं कधी आगमन होईल आणि कशा पद्धतीने कार्यक्रमाची रूपरेषा आहे?
आज खऱ्या अर्थाने लोकनेते स्वर्गीय अशोकरावजी भांगरे साहेब यांच्या जयंतीनिमित्त आम्ही शेतकरी मेळावा आयोजित केलेला आहे. पूर्ण महाविकास आघाडीचे सगळे प्रमुख नेते मंडळी वगैरे एकत्र घेऊन आम्ही हा मेळावा करतोय. आज खरं तर पक्षामध्ये फूट पडल्यानंतर जो तालुका कायम मागच्या 40 वर्षामध्ये आदरणीय पवार साहेबांसोबत राहिला, आज साहेबांचं प्रथमतः अकोला नगरीमध्ये त्यांचं स्वागत होतंय, आगमन होतंय. भव्य असं त्यांचं स्वागताची तयारी आम्ही केलेली आहे. कळस आमची जी हद्द आहे, कळसवरनं आम्ही बाईक रॅली घेऊन येतोय. अकोल्यामध्ये साहेबांचं ना भूतो ना भविष्य असं स्वागताचं नियोजन आम्ही तिथं केलेलं आहे. आणि या मेळाव्याच्या माध्यमातून जे काही आमचे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, नक्कीच आम्हाला साहेब त्या प्रश्नांवर मार्ग देतील आणि सूचना देतील का पुढील काळामध्ये कशा पद्धतीने जायचं.
Harish Dimote, News 18 Lokmat, Ahmednagar.